4 जानेवारी 2012, 4chan या वेबसाईटवर एक साधीशी इमेज पोस्ट केली जाते. काळ्या बॅकग्राऊंडवर पांढऱ्या अक्षरात फक्त एक मेसेज होता, "आम्ही अत्यंत हुशार लोकांचा शोध घेत आहोत." प्रथमदर्शनी हे कोणालाही इंटरनेटवर चाललेला एखादा टाइमपास किंवा प्रँक वाटू शकत होतं. पण ज्यांनी या इमेजला डिकोड करण्याचा प्रयत्न केला, त्यांना जाणीव झाली की हा काही साधा खेळ नाहीये. हे इंटरनेटच्या इतिहासातील सर्वात कठीण, सर्वात गुंतागुंतीचं आणि सर्वात भयानक कोडं होतं, ज्याचं नाव आहे cicada 3301. हे कोण चालवतं? अमेरिकेची CIA, NSA की जगभरात लपून बसलेली एखादी गुप्त हॅकर्सची संघटना? आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंटरनेटच्या या सर्वात मोठ्या रहस्याच्या तळाशी जाणार आहोत आणि विश्वास ठेवा, याचं उत्तर तुम्हाला हादरवून सोडेल. जेव्हा लोकांनी ती पहिली इमेज नोटपॅडमध्ये ओपन करून पाहिली, तेव्हा त्यांना त्यात एक छुपे मेसेज सापडले. पण खरी गंमत पुढे होती. त्या इमेजमध्ये एक सीझर सायफर कोड लपला होता. ज्यांनी तो क्रॅक केला, त्यांना एक वेबसाईटची लिंक मिळाली. तुम्हाला वाटलं असेल इथे कोडं संपलं. नाही, इथे तर खरी सुरुवात झाली होती. त्या लिंकवर गेल्यावर लोकांना वाटलं की ते जिंकले, पण तिथे पुन्हा एक फसवी इमेज होती. त्यावर लिहिलं होतं, "अरे अरे, तुम्ही चुकीच्या मार्गावर आहात." पण जे खरोखर जीनियस होते, त्यांनी त्या इमेजच्या पिक्सलमध्ये लपलेली माहिती शोधून काढली. त्यांना बुक कोड्स मिळाले, जे किंग आर्थरच्या जुन्या पुस्तकांकडे घेऊन गेले. आणि त्यानंतर जी गोष्ट घडली, तिने सर्वांचे होश उडवले. एका कोडमधून त्यांना एक अमेरिकन फोन नंबर मिळाला, 214-390-9608. जेव्हा लोकांनी या नंबरवर कॉल केला, तेव्हा तिथे कोणा माणसाचा आवाज नव्हता. तिकडून एक रोबोटिक आवाज आला, "Very good, you have done well. There are three prime numbers associated." इथून हे सिद्ध झालं की हा खेळ एका खोलीत बसलेल्या पोराने बनवलेला नाही, यामागे कोणीतरी खूप पॉवरफुल आहे. आत्तापर्यंत हा खेळ फक्त इंटरनेटवर होता, पण 2012च्या अखेरीस cicada 3301ने आपल्या हद्दी ओलांडल्या. त्यांनी जगभरातल्या वेगवेगळ्या कोपऱ्यात GPS coordinates post केले. Paris, Warsaw, Seattle, Seoul, Miami, Sydney. जे लोक त्या ठिकाणी पोहोचले, त्यांना तिथे खांबांवर चिकटवलेले पोस्टर्स सापडले. त्यावर सिकेडाचा लोगो आणि एक QR code होता. विचार करा, एकाच वेळी जगातल्या 14 देशांमध्ये वेगवेगळ्या शहरांमध्ये हे पोस्टर्स लावणं एका माणसाचं काम असू शकतं का? याचा अर्थ cicada 3301 ही फक्त ऑनलाईन कम्युनिटी नाही, तर यांचे एजंट्स तुमच्या आमच्या आजूबाजूला या रिअल वर्ल्डमध्येही वावरत आहेत. 2012, 2013 आणि 2014, सलग 3 वर्ष 4 जानेवारीला हे कोडं येत राहिलं. पण 2014मध्ये त्यांनी असा एक बॉम्ब टाकला, जो आजही 10 वर्षांनंतरही कोणाला पूर्णपणे सोडवता आलेला नाही. त्यांनी इंटरनेटवर एक पुस्तक रिलीज केलं, ज्याचं नाव होतं लिबर प्रिमस, लिबर प्रायमस.
हे पुस्तक साध्या भाषेत नव्हतं, ते लिहिलं होतं रून्समध्ये, म्हणजे प्राचीन लिपीत. आजपर्यंत जगातले बेस्ट हॅकर्स, क्रिप्टोग्राफर्स आणि AI सुद्धा या पुस्तकाची फक्त काही पानेच डिकोड करू शकले आहेत. या पुस्तकात काय आहे? फिलॉसॉफी, भविष्यातील तंत्रज्ञान की अमरत्वाचं रहस्य? त्यातील एक डिकोड झालेली लाईन अशी आहे, "Beware false paths, always speak true." म्हणजे खोट्या रस्त्यांपासून सावध रहा, नेहमी सत्य बोला. सिकेडाने स्पष्ट सांगितलं आहे की जोपर्यंत हे पुस्तक पूर्ण डिकोड होणार नाही, तोपर्यंत पुढचं कोडं येणार नाही. आणि तेव्हापासून शांतता आहे. तर मग प्रश्न उरतोच की हे कोण आहेत? तीन प्रमुख थिअरीज आहेत. सरकारी संस्था, CIA, NSA की MI6? हे लोक देशाच्या संरक्षणासाठी बेस्ट कोड ब्रेकर शोधत आहेत, कारण दुसरं महायुद्धही कोड ब्रेकर्समुळेच जिंकलं गेलं होतं. बँका किंवा कॉर्पोरेट्स, ज्यांना आपली डिजिटल सिक्युरिटी अभेद्य करायची आहे. सायफर पंक्स ही सर्वात भयानक आणि खरी वाटणारी थिअरी आहे. असं मानलं जातं की ही अशी एक गुप्त संघटना आहे जी प्रायव्हसी आणि एनॉनिमिटीला देवासारखं मानते, ज्यांना या जगातून सरकारी नियंत्रण संपवायचं आहे. काही लोक म्हणतात की ज्यांनी हे कोडं सोडवलं त्यांना एका डार्क वेबसाईटवर नेलं गेलं. तिथे त्यांना एक सॉफ्टवेअर बनवायला सांगितलं गेलं जे इंटरनेटवर कोणालाही ट्रेस करू शकणार नाही. पण हे सत्य आहे की अफवा, हे सांगणं कठीण आहे. cicada 3301ने शेवटचा मेसेज दिला होता, नुल्लुस इन वर्बा, म्हणजे कोणाच्याही शब्दांवर विश्वास ठेवू नका, स्वतः पडताळून पहा. कदाचित ते आजही आपल्यावर लक्ष ठेवत आहेत. कदाचित हा व्हिडिओ बघताना तुमच्यापैकी कोणासाठी तरी त्यांनी पुढचा संकेत लपवून ठेवला असेल. तुम्हाला काय वाटतं, cicada 3301 नक्की काय आहे? खाली कमेंट्समध्ये तुमची थिअरी नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला इंटरनेटच्या अशाच डार्क आणि डीप गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.